नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, तुमचा दिवस चांगला जाण्यासाठी जसं तुमची झोप पूर्ण होणं गरजेचं असतं, अगदी तसंच सकाळी सकाळी पोट साफ होणं हे सुद्धा गरजेचं असतं. आता जनरली असं दिसतं की बऱ्याच लोकांना सकाळी पोट पूर्ण साफ होत नाही, यालाच इनकम्प्लीट इव्हॅक्युएशन असं सुद्धा म्हणतात. किंवा मग अनेकांना असं वाटतं की जाऊन आल्यानंतर थोडासा मल अजून शिल्लक आहे आणि त्याच्यासाठी पुन्हा जायचं आहे, किंवा मग काही खाल्ल्यानंतर किंवा नाश्ता केल्यानंतर, चहा कॉफी काही घेतल्यानंतर पुन्हा जावं लागतं. आता हे असं का होतंय हा प्रश्न पडतो. बऱ्याच वेळेला असं वाटतं की मग IBS तर नाही ना, इरिटेबल बॉवेल सिंड्रोम, किंवा मग पेल्विक फ्लोअर डिसऑर्डर नावाचा एक प्रकार आहे, तसं तर काही आपल्याला झालेलं नाही आहे ना, किंवा piles म्हणजे मूळव्याध वगैरे तर नाही आहे ना आपल्याला, असे अनेक प्रश्न उभे राहतात. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की कुठलाही आजार तयार होत असताना सुरुवातीला एक दोनच लक्षणं दाखवतो आणि त्याच्यानंतर त्याची सगळी लक्षणं व्यक्त होतात आणि मग त्या आजाराला नाव मिळतं. पण गरजेचं काय आहे, तर गरजेचं हे आहे की अशी एक दोनच लक्षणं असताना आपण त्याला प्रतिबंध कसा करू शकू हे महत्त्वाचं आहे आणि त्यासाठीच हे आजार किंवा ही लक्षणं का होत आहेत हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्हाला रोज सकाळी एकदाच पूर्णपणे पोट साफ होत नसेल, व्यवस्थित पोट साफ होत नसेल, त्याच्यासाठी तुम्हाला 2 वेळा, 3 वेळा, 4-4, 5-5 वेळा जावं लागत असेल, तर एक गोष्ट अगदी खात्रीने सांगता येईल ती अशी की तुमच्या आतड्यांची धारणशक्ती ही कमी झालेली आहे. म्हणजेच काय की तुमच्या पोटाचे किंवा आतड्यांचे जे मसल्स आहेत ते वीक झालेले आहेत. आता इथे एक गोष्ट समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे की आपल्या शरीरामध्ये मल पुढे सरकवण्याचं किंवा मल विसर्जनाचं जे काम आहे ते काम आपल्या शरीरातला अपानवायू करत असतो. ही सगळी प्रोसिजर अपानवायूच्या हातामध्ये असते. हा अपानवायू काय करतो, तर हा अपानवायू निर्धारित वेळेपर्यंत मल रोखून धरतो आणि योग्य वेळ आली की हा मल विसर्जनाची प्रेरणा देतो, मल विसर्जन घडवून आणतो. मग जर आपण हा अपानवायूच बिघडवला तर हा अपानवायू आपल्या आतड्यांची शक्ती क्षीण करतो आणि मग मलविसर्जनामध्ये किंवा मल बाहेर टाकण्यामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात. आता आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण हा अपानवायू नेमका का बिघडतो त्याची 6 महत्त्वाची कारणं सांगणार आहेत, तसंच त्याच्यावरती उपाय काय करायचे हे पण पाहणार आहोत. आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ आला रे आला की लगेच तुम्हाला कळावं यासाठी चॅनलवरचं बेल आयकॉन, ज्याला घंटीचं बटन म्हणतात, ते सुद्धा नक्की प्रेस करा. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण ते असं की आपल्या शरीरातल्या ह्या अपानवायूला रोखून धरणं आवडत नाही. म्हणजे काय, समजा जर तुम्हाला संडासचा वेग आलेला आहे, म्हणजे तशी संवेदना निर्माण झालेली आहे आणि तरीही तुम्ही जात नाहीये, तो अपान रोखून धरताय किंवा तो वेग, ती संवेदना रोखून धरताय, म्हणजे मी कामात आहे किंवा मी मीटिंगमध्ये आहे, मी गिऱ्हाईक आहे मला किंवा मी अभ्यास करतोय, असं जर तुम्ही करत असाल, म्हणजेच अपानाचा वेग पर्यायाने रोखला जात असेल तर त्याने हा अपानवायू बिघडतो. आणि म्हणूनच हा अपानवायू बिघडू नये म्हणून संडासचा वेग असेल, लघवीचा वेग असेल किंवा gases चा वेग असेल तर तो आला असेल तर लगेचच टॉयलेटला जाणं आणि तो वेग विसर्जन करणं, अपानवायूला न रोखणं हे अत्यंत गरजेचं आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जसं हा अपानवायू रोखून धरल्याने बिघडतोय तसंच तो बळेच प्रवृत्त केल्याने म्हणजे कुंथल्याने किंवा जोर केल्याने सुद्धा बिघडतो. बघा, मल कडक होतोय किंवा व्यवस्थित पोट साफ होत नाही म्हणून तुम्ही जोर करत असाल, कुंथत असाल तर होतं काय की हा अपानवायू बिघडतो. आणि एकदा की अपानवायू बिघडला की तो मसल्स वीक करतो. मसल्स वीक झाल्या की मग मलनिस्सारण व्यवस्थित होत नाही, constipation होतं आणि मग असं हे दुष्टचक्र चालूच राहतं. तेव्हा कुंथण्याची किंवा जोर करण्याची सवय ही सुद्धा तुमच्या कॉन्स्टिपेशनलाच कारणीभूत ठरते. हा अपानवायू बिघडण्याचं तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे एकाच जागेवर बराच वेळ बसून राहणं. हो, जर तुम्ही जेवण केल्यानंतर किंवा एरवीसुद्धा तुमचं रुटीन असं असेल की तुमचं काम बैठे काम आहे किंवा तुमची विशेष हालचाल होत नाही आहे, तुमचा व्यायाम काही नाही आहे, चालणं नाही आहे, जेवल्यानंतर तुम्ही लगेच झोपताय, तासनतास बसूनच राहताय, तर अशा वेळी होतं काय, तर अशा वेळी पोटामध्ये गॅस तयार होतो. आता हा गॅस म्हणजे वायू आपल्या वृक्षगुणांनी करतो काय, तर तो मलाला कोरडेपणा आणतो, त्यातला स्नेहांश शोषून घेतो आणि एकदा की मल कोरडा झाला की मग तो बाहेर टाकण्यासाठी परत कुंथावं लागतं, constipation होतं. आणि म्हणूनच एका जागेवर बसून राहणं किंवा तासनतास एकच काम करत राहणं, हा बिलकुल हालचाल न करणं हे सुद्धा तुमच्या कॉन्स्टिपेशनचं एक महत्त्वाचं कारण आहे. आतड्यांची शक्ती कमी होण्याचं किंवा त्यांची मल पुढे ढकलण्याची शक्ती कमी होण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण ते असं की जर तुम्ही सरसकट रोजच पोट साफ करणारी औषधं घेत असाल किंवा पोट साफ करणारी चुकीची औषधं घेत असाल किंवा चुकीच्या प्रमाणात, चुकीच्या डोसमध्ये घेत असाल तर तिथेसुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो. कसा, तर बघा, इतर औषधांप्रमाणेच ही जी लॅक्झेटिव्ह म्हणजे पोट साफ करणारी औषधं आहेत त्या औषधांनासुद्धा तुमचं वय काय आहे, तुमची प्रकृती काय आहे, सध्या ऋतू कोणता चालू आहे, या सगळ्याचा अंदाज घेऊन ही औषधं द्यावी लागतात. आणि म्हणूनच जर असा अंदाज न घेता, म्हणजे मग तुमची प्रकृती की तुमची जीवनशैली याचा व्यवस्थित अभ्यास न करता, थोडक्यात व्यवस्थित हिस्ट्री न घेता जर सरसकट कुठलंही औषध घेत राहिलं तर मात्र त्याचा आतड्यांवरती दुष्परिणाम होतो. दुर्दैवाने आज अनेकदा आपण जाहिराती पाहून काहीतरी पोट साफ करण्याची औषधं घेतोय आणि त्याचा दुष्परिणाम आपल्या शरीरावरती किंवा आपल्या आतड्यांवरती होतोय, कारण तिथं ते औषध तुमच्यासाठी योग्य असेलच असं नाही किंवा त्याचा डोस तुम्ही जेवढा घेताय तो योग्य असेलच असं नाही. तर हे अनेक त्याच्यामध्ये कारणं असू शकतात. तेव्हा प्रॉपर हिस्ट्री घेतल्यानंतर एखादं लॅक्झेटिव्ह घेणं आणि सरसकट जाहिराती पाहून कुठलंही लॅक्झेटिव्ह बरेच दिवसपर्यंत घेणं याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. सकाळी पूर्ण पोट साफ न होणं किंवा मग अपान बिघडवण्याचं पाचवं कारण असं आहे ते म्हणजे आहारातली अनियमितता, म्हणजे तुमच्या जेवणाची वेळ निश्चित नसणे.
तसंच तुम्ही एखाद्या दिवशी खूप उपवास करताय किंवा काहीच खात नाही आहे, निरंकार उपवास केलेला आहे आणि एखाद्या दिवशी खूप जास्त प्रमाणात आहार घेताय, तर ही जी अशी विषमता आहे याने होतं काय की उपवासाच्या दिवशी शरीराला कोरडेपणा येतो. तसंच तेव्हा तुम्ही तुमच्या शक्तीपेक्षा म्हणजे पचनशक्तीपेक्षा जास्त आहार घेता तेव्हा काय होतं, तेव्हा अजीर्ण होतं. आणि हे असं अजीर्ण झालं किंवा आतड्यांना कोरडेपणा आला तरीसुद्धा एकाच वेळी पूर्णपणे पोट साफ होत नाही, कारण त्याने अपान बिघडलेला असतो. सहावं कारण असं सांगता येईल की बरेच लोक काय करतात की पोट साफ व्हावं म्हणून काहीतरी फायबर पोटात गेले पाहिजेत. मग आता फायबर खायचे म्हणजे काय, मग भरपूर प्रमाणात सॅलड्स खायचं किंवा मग मोड आलेली कच्ची कडधान्य खायचं, असा दिनक्रम असतो. तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की हे असं कच्चं खाणं हे अत्यंत कमी प्रमाणात असलं पाहिजे. जशी ताटामध्ये कोशिंबीर असते तेवढ्याच प्रमाणात हे कच्चं खाणं असलं पाहिजे, नाहीतर मग मोड आलेली कडधान्य ज्याला स्प्राउट्स म्हणतात ती वाट्याच्या वाट्या खाणं असं जर तुम्ही करत असाल तर याने फायदा होणार नाहीच आहे 100%. पण याने तुम्ही तुमच्या डायजेस्टिव्ह सिस्टीमवर अतिरिक्त ताण देताय आणि मग याच्यातूनच IBS सारखे प्रॉब्लेम किंवा अर्श म्हणजे मूळव्याधसारखे प्रॉब्लेम निर्माण होतात. तुमच्या पचन संस्थेवरती ताण येतो आणि मग पोट साफ होत नाही, constipation निर्माण होतं. तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या ज्या कारणांनी तुमचा अपानवायू बिघडणार आहे ती ती कारणं तुमच्या कॉन्स्टिपेशनला कारणीभूत ठरणार आहेत. कारण तुमचं पोट साफ करायचं की नाही करायचं, किती करायचं हे सगळं ठरवण्याचा अधिकार शरीरामध्ये तुमच्या शरीरात असलेल्या अपानवायूकडे. बरं, आता ही झाली कारणं, याच्यावरती उपाय काय करायचे? तर बघा, पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा उपाय मी असं सांगेल की जर तुम्हाला संडासला कडक होत असेल किंवा तुम्हाला जोर करावा लागत असेल, कुंथावं लागत असेल किंवा 4-5 वेळा जाऊनही, वारंवार वेळा जाऊनही तुम्हाला अगदी थोडासाच मल बाहेर पडत असेल तर याचा अर्थ कोरडेपणा खूप वाढलेला आहे. तर तुम्हाला तुमच्या आतड्यांना, तुमच्या आतड्यांची शक्ती वाढवण्यासाठी, अग्नी वाढवण्यासाठी स्निग्धता खूप गरजेची आहे आणि म्हणूनच तूप खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी रात्री झोपताना 2 चमचे गाईचं तूप कोमट पाण्यातून घेण्याची जर तुम्ही सवय लावली तर निश्चितपणे तुमच्या आतड्यांना शक्ती येते, अग्नी वाढतो आणि तुमचा कॉन्स्टिपेशनचा जो त्रास आहे तो बघता बघता कमी होताना दिसतो. अर्थात इथे आधी जी कारणं सांगितलेली आहेत ती दूर करणंसुद्धा अत्यंत गरजेचं आहे. दुसरा आणि अगदी साधा सोपा उपाय साधा सोपा आहे पण याने अनेक जणांना फरक पडतो, तो असा की मनुके खाणं, मनुके पाण्यात भिजवून खाणं किंवा एक 15-20 मनुक्यांचा काढा करून तो रात्री झोपताना पिणं. बघा, आयुर्वेदाने द्राक्षा हे जे फळ आहे हे फळ सगळ्या फळांमध्ये उत्तम फळ आहे असं सांगितलेलं आहे आणि याचे अनेक गुणधर्मसुद्धा वर्णन केलेले आहेत. पण त्यातला एक महत्त्वाचा गुणधर्म असा की हे फळ सौम्य विरेचक आहे, म्हणजेच काय की ते पोट साफ करायला मदत करतं. आणि म्हणूनच आयुर्वेदामध्ये द्राक्षाचे म्हणजे मनुक्यांचे अनेक औषधी उपयोग, त्याच्यामध्ये अनेक औषधी कल्प सांगितलेले आहेत. ह्याच द्राक्षामध्ये काही अजून औषधी मिसळून द्राक्षासवसुद्धा बनवलं जातं. पण इथे घरगुती उपाय जर बघायचा असेल तर 15 ते 20 मनुके रोज रात्री पाण्यात भिजवून किंवा त्यांचा काढा करून घेणं हे पोट साफ करण्यासाठी खूप चांगला उपाय ठरतं. आणि आता तिसरा उपाय बघा, 90% लोकांना अजीर्ण असण्याची शक्यता असते. अजीर्ण म्हणजे काय की अन्न व्यवस्थित पचलेलंच नाही. आता अन्न जर व्यवस्थित पचलेलंच नाही आहे तर शरीर ते बाहेर काढून टाकण्याची घाई करणारच नाही आहे किंवा ते व्यवस्थित बाहेर काढू शकणारच नाही आहे. आता अशा परिस्थितीत जर तुम्ही जुलाबाची औषधं घेतली तर काय होईल, तर ही जुलाबाची औषधं आतड्यांना जोर जबरदस्ती करतात, त्यांच्यावरती अतिरिक्त ताण देतात, जेणेकरून मल बाहेर टाकला जाईल. पण आता अन्न तर पचलेलं नाही आहे, मग काय होणार बघा, अन्न पचवण्यासाठी किंवा आतड्यांची मुवमेंट करण्यासाठी किंवा हा आता तुम्ही हा मल बाहेर काढून टाका अशी जी आज्ञा आहे ही आज्ञा मेंदूकडून आतड्यांना जाणं गरजेचं असतं. आणि जर अजीर्ण असेल तर अशी आज्ञा मेंदू आतड्यांना देणारच नाही आहे. मग अशा परिस्थितीत मेंदूकडून जर आज्ञाच आलेली नाही आहे तर आतडी हलणारच नाहीत. आणि अशा परिस्थितीत तरीही तुम्ही जुलाबाचं औषध घेतलं तर होतं काय, तर जुलाबाचं औषध आपला जोर करणारच आहे, आतड्यांवरती आपली शक्ती दाखवणारच आहे, पण याने आतड्यांची शक्ती कमी होते, ती कोरडी पडतात, त्यांची धारण करण्याची जी शक्ती आहे ती कमी होऊन जाते. म्हणजेच थोडक्यात एखादं इलॅस्टिक असतं, ते इलॅस्टिक विनाकारण आपण खूप जास्त ताणलं तर मग ते ढिल्लं पडतं, तशातला हा प्रकार आहे. आणि म्हणूनच अजीर्ण असताना जर तुम्ही जुलाबाचं औषध घेत असाल तर तुम्ही आंबा होण्याची वाट न पाहताच कैरीचाच आमरस करताय हे नक्की लक्षात ठेवा. त्यामुळे असं करू नका. अजीर्ण असताना असं जुलाबाचं औषध घ्यायचं नसतं. मग आता त्यासाठी काय करायचं, तर त्यासाठी एक साधा सोपा आणि एक घरगुती रोज करता येईल असा उपाय सांगतो. उपाय काय आहे, तर उपाय असा आहे की तुम्ही तुमच्या दुपारच्या जेवणामध्ये ताकाचा समावेश अवश्य करा. आता ताक हे काही पोट साफ करणारं किंवा जुलाबाचं औषध नाही आहे, पण ताक हे IBSचं म्हणजे ग्रहणीचं किंवा अर्श म्हणजे पाईल्सचं एक उत्तम औषध आहे. याने काय होतं, तर याने अजीर्ण पटकन दूर होतं किंवा अजीर्ण होऊच देत नाही. आणि जर अजीर्ण झालं नाही तर पोट साफ व्हायला मदत होते. आता हे ताक कोणी घ्यायचं, कधी घ्यायचं, कसं घ्यायचं, किती प्रमाणात घ्यायचं याविषयीची अधिक माहिती किंवा भरपूर माहिती आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे. त्याचे अनेक व्हिडिओज आहेत, एक पूर्ण व्हिडिओ सिरीज आहे ताकाच्या संदर्भात, तर तीसुद्धा तुम्ही अवश्य पहा. आणि आता चौथा आणि एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, खरं तर तो एक उपायसुद्धा आहे, तो असा की अनेक लोक मला असं विचारतात, अनेक रुग्ण विचारतात की टॉयलेट सीटसाठी बेस्ट पर्याय कोणता, म्हणजे टॉयलेटला बसताना कमोडचा वापर करणं योग्य आहे की जे पारंपरिक पद्धतीने आपण दोन पायांवरती उकिडवं बसतोय तसं बसणं योग्य आहे. तर बघा, नुकतंच एक गोष्ट अशी वाचनात आली की कमोडवर बसणाऱ्यांना जर कॉन्स्टिपेशनचा, मलबद्धतेचा त्रास होत असेल, त्यांचं जर पोट साफ होत नसेल तर काय करायचं, याच्यावरती एक उपाय तिथे दिला होता. उपाय असा होता, तर फूट स्टूलचा वापर करायचा आहे. फूट स्टूल म्हणजे काय, तर पायाखाली म्हणजे कमोडवर बसल्यानंतर पायाखाली, दोन पायांच्या खाली जमिनीवरती छोटासा स्टूल घ्यायचा आहे. मग त्याने होईल काय, तर त्याने पाय थोडेसे वर येतील, गुडघे वर येतील. त्यात त्यांनी असं म्हटलं की गुडघे हे कमरेच्या थोडे वर आले पाहिजेत, जेणेकरून मांड्यांचा दाब पोटांवर पडेल.
मग आता मला सांगा, मग यासाठी कमोडचा अट्टहास कशासाठी? कारण दोन पायांवरती बसल्याने, उकिडवं बसल्याने हे आपोआपच घडून येत असतं, सहज सहज घडून येत असतं. त्यामुळे आता तुमच्या लक्षात आलं असेलच की दोन पर्यायांपैकी उत्तम बेस्ट पर्याय कोणता आहे. आता अगदी ज्यांना दोन पायांवरती बसताच येत नाही काही कारणामुळे, तर त्यांच्यासाठी कमोड हा पर्याय असू शकतो. बाकी जेवणानंतर शतपावली करणं, नियमित व्यायाम करणं, आहाराची योग्य वेळ, योग्य मात्रा, शरीर स्निग्ध ठेवणं आणि 8 तासाची झोप पूर्ण घेणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. आणि एवढं करूनही होत नसेल तर मात्र आपल्या जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांना दाखवून आयुर्वेदातले निरोह बस्ती, मात्रा बस्ती हे ह्या प्रॉब्लेमवरती आणि वाताच्या अनेक प्रॉब्लेमवरती अत्यंत इफेक्टिव्ह असे उपाय आहेत, तर ते सुद्धा तुम्ही त्यांच्या सल्ल्याने करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. याबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो चॅनल अजूनही तुम्ही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेद विषयक, आरोग्यविषयक नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.